नमस्कार मित्रांनो, मी भूजल शोधक विजय, भूजल शोध आणि कृषी जगत या स्पेशल यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भूजल शोध आणि कृषी जगत या यूट्यूबच्या माध्यमातून जमिनीतील पाण्याचा शोध आणि त्यासाठी वापरण्यात येणारी साधने याच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. माझी शेती माझं बोरवेल ही आपल्या डोक्यात संकल्पना आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्याकडे शेती ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे बोरवेल असावं की जेणेकरून ते पाणी आपल्या शेतीसाठी किंवा जनावरांसाठी त्याचा वापर करू शकतील. तर मित्रांनो, आपला हा सीझन हा सध्या कमीच आहे, परंतु तरीसुद्धा आपल्याला या सीझनला तीन बोरवेल आपले पडले. तर याच्यामध्ये पहिला जो बोरवेल आपला घेतला गेला तर ते सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. ते प्लॉटिंग एरियामध्ये होता, त्याला जवळजवळ दीड इंच पाणी लागलं. दुसरा जो बोरवेल आहे त्या प्लॉटिंग एरियामध्ये बोर जो घेतला त्यांची सध्या बिल्डिंगचं बांधकाम पण चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने चालतं पाणी ते. दुसरा जो बोरवेल जो आहे तो आपला हा दसऱ्याच्या दिवशी आपल्याला घ्यायचा होता, दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. परंतु काही कारणास्तव बोरवेल लेट आल्यामुळं तो आपण तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतला. तर तिथे जो पॉईंट होता तो तीन वेळा चेक करण्यात आला. तिथे काय लिंबाचं झाड होतं, लिंबाची झाडे असल्यामुळे त्यावेळी तो पॉईंट दिला जाणार होता. पुन्हा मग ते जे सी बीच्या साहाय्याने लिंबाचं झाड छोटंसं झुडूप होतं ते काढण्यात आलं आणि पुन्हा मग पुन्हा दोन दिवसांनी तो पॉईंट परत रिचेक करण्यात आला. अशा पद्धतीने दोन पॉईंट दोन वेळा तिथं पॉईंटचं चेकिंग करण्यात आलं. त्यावेळी भूजलधारा काढण्यात आला, पॉईंट काढण्यात आला आणि मार्क पण करून देण्यात आला. आणि पुन्हा त्याच दिवशी तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बोरवेल पण बोलवण्यात आलं आणि तो बोरवेल पॉईंट घेतला घेण्यात आला. आपला अंदाज होता जवळजवळ दोन अडीच इंच पाणी लागेल, परंतु भूजलधारा ही चांगल्या खोलीची भेटल्यामुळं किंवा चांगल्या लोड लाईन भेटल्यामुळं त्याला जवळजवळ पाच इंच पाणी लागलं. आणि ते जे व्हिडिओ आहेत ते आपण यूट्यूबच्या माध्यमातून व्हायरल केलेले आहेत. तर मित्रांनो, त्या केसमध्ये आपण आता अभ्यास केला होता की स्वतः बोरवेल पॉईंट आपल्याला काढायचं आहे, स्वतः तिथं थांबायचं आहे आणि स्वतः पाणी काढून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मोटर सोडताना बी आपल्याला तिथं थांबायचं आणि मोटर सोडल्यानंतर पुन्हा भूजलधारा कशा चालत आहेत किंवा कशा पद्धतीने पुन्हा ते चेक करायचं होतं. हे सगळा एक अभ्यासाच्या पद्धतीचा भाग होता. त्यामुळे ते आपण स्वतः पॉईंट काढलं होतं, स्वतः बोरवेलसोबत थांबलो होतो आणि मोटर सोडल्यानंतरसुद्धा मोटर कशी चालते आणि पुन्हा भूजलधारा ज्या कशा चालतात ते परत तीन वेळा चेकिंग आपण हे केलं होतं. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो आपण जशा भूजलधारा काढल्या होत्या, पॉईंट एकदम शंभर टक्के बरोबर आहे, करेक्ट आपल्याला भेटला. त्यामुळं जबरदस्त आणि फुल पाणी लागलं, जवळजवळ पाच इंच पाणी लागलं त्याला. तर अशा पद्धतीने जो आपला ऐंशी शंभर फुटाचा होता पहिला पाणी लागण्याचा अंदाज तो बरोबर ठेवला. दुसरा जो आपला अंदाज होता पाणी लागायचा दोनशे सत्तरच्या आसपासचा, दोनशे, तो त्या पद्धतीने लागलेला आहे. दहा वीस फुटामध्ये फरक होतो थोडा कमी जास्त, परंतु त्या हिशोबानंच पाणी लागतं. त्यामुळे मित्रांनो श ऐंशी ते शंभर फुटाचं जे पाणी होतं ते जवळजवळ दीड इंच पाणी होतं. नंतरचे जे पाणी ते दोनशे सत्तर ऐंशी ऐंशीच्या दरम्यान लागलं, तो अतिशय फार मोठं पाणी लागलं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दोन अडीच तीन इंच पाणी त्या पडद्याला भेटलं. अशा पद्धतीने मिळून जवळजवळ पाच इंच पाण्याचा पॉईंट आपला भेटला. होल जवळजवळ तीनशे फूट गेलं ते, तिथून पुढं काय होल गेलं नाही. पुन्हा पाच सहा दिवसांनी त्यांनी मोटर टाकली. मोटर टाकल्यानंतर मोटर पण जबरदस्त चालते ती. आणि पुन्हा आपण ते भूजलधारा पुन्हा आणि चेक केला की म्हणजे पॉईंट देताना भूजलधाराचा अभ्यास कसा होता आणि पॉईंट झाल्यानंतर आणि मोटर टाकल्यानंतर भूजलधारेचा अभ्यास कसा होतो. तर हे एक पूर्ण स्टडी किंवा कंप्लीट पॅकेज अशा पद्धतीने आपण त्या बोरवेलचं काम केलं होतं आणि तो आज बोरवेल सध्या चांगल्या पद्धतीने चालत आहे. त्याला जवळजवळ चार ते पाच इंच पाणी आहे. पुन्हा त्यानंतर चार दिवसांनी आपण एक दुसरा बोरवेल दिला होता पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. तो एक सोसायटी एरियामध्ये होता तो. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन इंच पाणी भेटलेलं आहे, तिथे चांगला आपल्याला सक्सेस भेटलेला आहे. तर ह्या सर्व गोष्टी करताना तर एक तिन्ही पॉईंटला स्वतः आपण हजर राहून स्वतः ते पॉईंट करून दिले होते, पाणी काढून दिलं होतं. पॉईंट करून देणे, पाणी लागताना तर तिथे हजर राहणे अतिशय महत्त्वाचा असतो. म्हणजे त्या पाणी शोधकाचा, भूजल शोधकाचा अभ्यास चांगला होतो आणि पॉईंट झाल्यानंतरसुद्धा मोटर टाकल्यानंतरसुद्धा पुन्हासुद्धा भूजलधारा जाऊन चेक करणे अतिशय गरजेचं असतं, जेणेकरून तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचा अनुभव येतो आणि तुमचं परफेक्शन आल्यामुळे पुढं चांगलं काम करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो तीन बोरवेल पॉईंट झाले आपल्या सीझनला. सक्सेस रेशो तीन पॉईंटचा पकडलं तर शंभर टक्के आहे आणि भविष्यातसुद्धा हा सक्सेस रेशो जो आहे तो नव्याण्णव ते शंभर टक्क्याच्या आसपास आपण ठेवायचा प्रयत्न करू. आणि जी काय तिथली त्यांची परिस्थिती आहे पाण्याची किंवा जमिनीतली, या शेतकऱ्यांना त्यांना एक कंप्लीट किंवा परफेक्ट अभ्यास त्यांना सांगून द्यायचा आपण प्रयत्न करत असतो. तर ह्या क्षेत्रामध्ये मित्रांनो आपण शंभर टक्के काम करतोच, परंतु या क्षेत्रामध्ये, पाण्याच्या क्षेत्रामध्ये असं म्हणून चालत नाही की शंभर टक्के. म्हणून आपण म्हणतो की आमची संकल्पना आहे की नव्याण्णव टक्के प्रयत्न आमचे, एक टक्के नशीब तुमचं. म्हणजे प्रयत्न आमचे आणि नशीब तुमचं या संकल्पनेवर आपण काम करत असतो. किती माणूस किती परफेक्ट जरी असला तरी आपण त्यांना नव्याण्णव टक्के म्हणू आणि एक टक्के त्यांचं नशीब मालकाचं वगैरे असं. तर अशा पद्धतीने जो आपला जो अनुभवावर चाललेला जो हे भूजल शोधण्याचं काम आहे हे बऱ्याच वर्षापासून चालू आहे. परंतु दीड वर्षापूर्वी एक माझा विचार होता की भूजल शोधण्याचं जे काम आहे ते बंद करायचं आपण, कारण काही गोष्टी किंवा काही उणिवा होत्या. परंतु योगायोगानं असं आम्हाला एक आमचे सासवड एरियाचे बोपगाव गावचे संदीप फडते म्हणून मित्र भेटले होते आम्हाला आणि अशी आमची सहज जाता जाता ओळख झाली आणि दोघांचाही छंद एक असल्यामुळं आम्ही एक दोन दिवस सोबत काम केलं. दोन दिवस काम केल्यामुळं सोबत बरेच क्षेत्र आम्ही चेकिंग केलं, भूजलधारा चेकिंग केल्या. तर त्यांनी मला काय टिप्स दिल्या किंवा काय मोटिवेशन दिलं किंवा काय लिंक्स मला पाठवल्या, काही व्हिडिओज मला पाठवले होते. तर त्याच्या माध्यमातून ते म्हणे परत ह्याचा स्टडी करा, परत आपण अनेक क्षेत्रावर जाऊन आपण अभ्यास करू. तर अशा पद्धतीने त्यांनी काय मला टिप्स किंवा काय मार्गदर्शन केल्यामुळं पुन्हा मी माझा अभ्यास जो आहे का स्टडी एक चार पाच महिने पाच सहा महिने तो कंटिन्यू ठेवला आणि त्याच्यामधून मला एक काय ट्रिक्स भेटल्यामुळं माझ्या ते ज्ञानात भर पडली आणि माझं ते क्षेत्र पुन्हा मग त्याच्यामध्ये उत्साह निर्माण झाला आणि पुन्हा मग ते क्षेत्र वाढवण्याचा प्रयत्न करत आहे आपण. आणि त्या ट्रिक्स किंवा ते मार्गदर्शन एवढं उपयोगी पडलं की या भूजल क्षेत्रामध्ये काम करण्याला मला पुन्हा उत्साह निर्माण झाला आणि ही जी कला आहे ती आपण शेवटपर्यंत आपल्यासोबत राहणार आहे. कारण त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं कळालं तर आपण लोकांना इतरांना चांगलं काही देऊ शकतो. त्याच्यामध्ये स्वतःला आपल्याला परफेक्शन असेल तर आपण चांगलं काहीतरी काम करू शकतो. तर अशा पद्धतीने म्हणतात ना की बाबा काही व्यक्ती भेटल्यामुळं, काय मार्गदर्शन भेटल्यामुळं, काय वाटा भेटल्यामुळं आपल्याला एक काहीतरी वेगळ्या पद्धतीचं आयुष्य भेटतं किंवा एक वेगळ्या पद्धतीची आपल्या आयुष्याला कलाट कलाटणी भेटते किंवा आपल्याला एक चांगल्या गोष्टी समजण्यास. म्हणून आपल्याला जे आपलं आपण जे पुस्तक वाचतो, जे आपल्याला माणसं भेटतात ते अतिशय महत्त्वाचं असतं किंवा जे संस्कार किंवा जे वातावरण भेटतं हे आपलं आयुष्यामध्ये बदल घडण्यासाठी फार कारणीभूत ठरतं ते. तर ह्या योगायोगाच्या गोष्टी आहेत की आपण त्यांच्याकडे जायचं म्हणून कधी गेलो नव्हतो, पण जाता जाता सहज असं जे आपल्या प्रारब्धमध्ये आहे त्या पद्धतीने त्या काही व्यक्ती आपल्याला भेटल्या आणि जसे आपल्याला व्यक्ती भेटतात तशा पद्धतीने त्यांच्याकडून आपल्याला काही गोष्टी फायद्याच्या बी शिकाय भेटतात आणि तोट्याच्याही शिकाय भेटतात. तर अशा पद्धतीने तर एक योगायोगाचा भाग राहतो, माणसं भेटणं आणि त्याच्यामधून काय वेगळ्या गोष्टी समजणं. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं भूजल शोधण्याच्या अभ्यासामध्ये त्यांचा आपल्याला उपयोग किंवा फायदा झाला आणि ते क्षेत्र मी पुन्हा जोमानं वाढवायचा प्रयत्न केला आणि त्याचा रिझल्ट जवळजवळ आज नव्याण्णव ते शंभर टक्के आपल्याला भेटत आहे. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे की ह्या भूजल शोधनामध्ये काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत, की याच्यामध्ये मी बऱ्याच अशा गोष्टी पाहिल्यात की प्रत्येक क्षेत्र मी पाहिलेलं आहे की बोरवेल पॉईंट्स जे आहेत लोकांचे दोन फुटावर, चार फुटावर, सहा फुटावर चुकतात. योग्य जागा न भेटल्यामुळे त्यांना योग्य पाणी भेटत नाही, मग ते पुरत नाही. तर हे ज्या बाबतीमध्ये आपण काटेकोरपणे आहे की भूजलधार व्यवस्थित काढणे, क्रॉस लाईन व्यवस्थित काढणे आणि मशीन लागल्यानंतर पाणीच लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला एक स्वतःचा आत्मविश्वास असतो आणि त्या पद्धतीने आपण त्यांना बोरवेलचे पॉईंट देत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी क्षेत्र फिरताना माझ्या लक्षात आलं की बरेच पॉ पॉईंट्स चुकलेले आहेत. भूजलमध्ये खूप प्रकार चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये पाण्याचा साठा आहे, पण तो वर आणून त्याचा जमिनीसाठी आणि शेतीसाठी किंवा इतर गोष्टीसाठी वापर जो आहे तो आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतो. भूजलमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला पाणी उपलब्ध आहे आणि ते आपल्याला वर हे दैनंदिन कामासाठी, शेतीसाठी किंवा इतर वापरासाठी त्याचा आपण वापर करू शकतो. तर ह्या काही गोष्टी आहेत, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ते अनुभवातून आहेत. याच्यामध्ये ह्या प्रवासामध्ये आपल्याला बरेच लोकांचं मार्गदर्शन भेटलं. तर सर्व मित्रांचे ज्यांनी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानत आहे. माझा प्रवास आता शून्यातनं होता. दोन हजार मला वाटतं आहे दोन हजार पाच सालापासून आपला प्र प्रवास चालू आहे. प्रवास थोडासा नोकरी करत असल्यामुळे प्रवास थोडासा स्लो होता, परंतु मग आता या एक शेवटच्या एक दोन वर्षात ठरवलं नाही म्हटलं की आपल्याला चांगलं जमतं आहे आपल्याला, तर आपण हे चांग क्षेत्र वाढवण्यास काही हरकत नाही आहे. जरी हा विषय थोडासा किचकट किंवा वेगळा जरी असला तरी सुद्धा थोडासा याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट निर्माण झाला. आणि याच्यामध्ये असं म्हटलं जातं की बाबा कुठल्याही कार्यात किंवा कुठल्याही क्षेत्रात जर आहे तर इम इम इमोशनल इंटेलिजन्सी किंवा इमोशनल टॅलन्सी जी आहे तर ते आपल्याला ती त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला अप्लाय करावं लागते, तरच तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये चांगलं घवघवीत यश तुम्हाला मिळवता येईल. त्या त्याच्यामध्ये आपलं तन मन धन हे सगळं अर्पण करून आपल्याला त्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही काम केलं, त्याला म्हणायचं इम्पो इमोशनल टॅलन्सी किंवा इमोशनल इंटेलिजन्स. तर हे जे संकल्पना जर आपण त्यात वापरली गेली तर आपण एक चांगल्या पद्धतीने काम करू शकतो.
याचं पुढं काय आहे मला माहिती नाही, परंतु मित्रांनो आपला एक शौक आहे किंवा आता आपला एक छंद आहे किंवा आपला एक नाद आहे, तर तो छंद किंवा नाद किंवा शौक जो आहे तर तो आपल्याला तो पाण्यापर्यंत नेऊन पोचवतो. तर असं कोणी सांगितलं आहे किंवा करायचं म्हणून अशातला काही विषय नाही आहे. तर मित्रांनो, आपण आता मेन विषयाकडे वळूया की ह्या भूजल क्षे शोधण्याच्या क्षेत्रामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टीचा वापर करतो. ह्याच्यामध्ये प्लॉटिंग एरियाचे बोर पॉईंट असतील किंवा शेतीमधले बोर पॉईंट्स असतील, त्याच्यामध्ये प्लॉटिंग एरियाचे बोर पॉईंट काढायला सोपं राहतं, परंतु शेतीमधले जे बोर पॉईंट्स आहेत ते काढायचं थोडंसं म्हणजे त्रासदायक राहतं, खूप फिरावं लागतं, पॉईंट सहजासहजी सापडत नाही. तर आपल्याकडे असे काही टेक्निक्स आहेत की जमीन दोन एकर असो, पाच एकर असो किंवा दहा एकर असो, तर त्या क्षेत्रातला आपण चांगला पॉईंट्स आपण द्यायचा प्रयत्न करत असतो आणि ते लगेच कसे पॉईंट शोधायचे याचं टेक्निकसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि आपण नारळाचा वापर करत असल्यामुळे शक्यतो जमिनीतल्या वरच्या थरातलं पाणी आपल्याला भेटतं आणि तुमच्या क्षेत्रातलं जे मोठं किंवा चांगलं पाणी आहे ते आपण तुम्हाला मिळवून द्यायचा प्रयत्न करत असतो. तर चला मित्रांनो, आपण जे काय आपण साधनं वापरतो तर त्याच्यात थोडक्यात आपण ओळख करून घेऊया. हे पहा मित्रांनो, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण वापरतो हा नारळ. ह्या नारळामध्ये काय वेगवेगळ्या प्रकारचे आपण नारळ ठेवतो सोबत पाणी चेकिंग करत असताना, कारण ह्याच्यामध्ये साईज जो असतो, ह्याचं जी पाण्याची लेवल यातली असते, तर त्यानुसार हे जमिनीतले वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला म्हणजे दोन तीन प्रकारचे नारळ ठेवतो, त्याचे अभ्यास प्रत्येकाचे वेगळे आहेत. त्याच्यामध्ये हिरव्या प्र हिरव्या नारळसुद्धा आपण झाडाला लागला त्याचासुद्धा आपण ह्याच्यामध्ये आपल्या ह्या संचामध्ये वापर करत असतो. समजा ह्या दुसरा नारळ आहे समजा, तर हा थोडासा वेगळा अभ्यास देईल किंवा त्याचं जजमेंट जे आहे हे प्रत्येक नारळाचं वेगळं असतं. त्यामुळे हे ना नारळ सिलेक्शन करणे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. ते ते तुम्हाला चांगल्या ठिकाणी घेऊ शकतात. समजा हा तिसऱ्या प्रकारचा नारळ आहे. तर अशा पद्धतीने एक दोन तीन प्रकारचे नारळ आपण आपल्या अभ्यासातून आपण काय केलेले आहे ते सिलेक्ट केलेले आहेत आणि त्याचा आपण हा वापर करत असतो. दुसरा याच्यामध्ये आपण काय करतो, हा तवा नारळाचा प्रयोग आहे. हा तवा एक आहे, हा नारळ आहे. ह्याच्यात हा तवा हा तव्यात नारळ आडवा ठेवायचा, त्याच्यावर माणूस हा पाय ठेवून याच्यावर असा बसतो आणि तो माणूस हा गोल गोल फिरायला लागतो. अशा पद्धतीने हे तवा नारळासुद्धा प्रयोग करतो. तिसरा जो आपला प्रयोग आहे तो आपण काय करतो, हे दोन लिटरची जी आहे तांब्याची कळशी आहे किंवा तांब्याचं तांबे आहे, ह्याच्यात दोन लिटर पाणी भरतो आणि ह्याचासुद्धा आपण जमिनीतले भूजल तारा चेकिंग करण्यासाठी आणि जमिनीतले जमीन बोरचे पॉईंट मार्क करण्यासाठी किंवा विहिरीचे पॉईंट मार्क करण्यासाठी त्याचा वापर करत असतो. तिसरं जे आपल्याकडं आहे इन्स्ट्रुमेंट आहे, साधन आहे, हे काय आहे ते हे चार ते पाच एम एमची कॉपरची एल रॉड आहे. तर ह्याचा वापर अतिशय चांगला होतो. फक्त हे कसं चालवता चालवायचं आहे हे ज ज्याचा त्याचा अनुभव किंवा अभ्यासाचा विषय आहे. हे सुद्धा आपल्याला एक चांगल्या पद्धतीने भूजल जमिनीतले आहे ते चांगलं दाखवू शकतं. तिसरा जो आपला नंतरचा जो आपला जो आहे प्रयोग किंवा जे आपण साधनं वापरतो तो हे आपल्याला अशा पद्धतीचे जी एल रॉड आहेत फिरणारे, याचासुद्धा असं आपण बोरचा पॉईंट जो आहे किंवा पाण्याची धार मार करण्यासाठी आपण काय करतो, याचा असा वापर हा करत असतो. हे सगळ्या अनुभवातून आपण तयार केलेले इन्स्ट्रुमेंट आहेत. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करत असतो. कधीकधी आपण लोखंडी एल रॉडचा सुद्धा वापर करत असतो. कधीकधी आपण बारा एम एमची लोखंडी रॉड जो आहे पाच फूट सहा फूट सात फूट लांबीचा, याचासुद्धा आपण पाणी शोधण्याच्या लाईनमध्ये वापर करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे एल आकार सॉरी वाय आकाराची जी लिंबाची फांदी असते याचासुद्धा आपण काय करत असतो, ह्या भूजल शोधण्याच्या कार्यामध्ये वापर करत असतो. तर अशा प्रकारे मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे भूजल शोधण्याची साधनं जी आहेत तर ते आपण स्वतः प्रयोगातून निर्माण केलेले आहेत, अनुभवातून निर्माण केलेले आहेत. आणि हे सर्व जरी साधनं जर असली तर त्याचं एक धरायचं टेक्निक आहे किंवा ती कला आहे, ही फक्त प्रॅक्टिसमधूनच आपल्याला ती साध्य होऊ शकते. जेवढं तुम्ही फील्ड कराल तेवढं तुम्हाला त्याचा अनुभव हा चांगला येणार आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो तुमचं जे शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, याच्यामध्ये जे आपलं जे जी व्यक्ती पाणी पाहतो त्याचा अनुभव महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट त्याची तो त्याचं टेक्निक आहे काय, स्किल काय आहे किंवा वेगवेगळी टेक्निक आहे किंवा वेगवेगळी स्किल आहेत, हे सगळं मिळून एक पॅटर्न तयार होतो. तर अशा पद्धतीने टेक्निक आणि ज्याचं पॅटर्न चांगला आहे तो चांगल्या पद्धतीने पाणी पाहू शकतो. आणि तिसरी गोष्ट, तुम्ही जी साधनं किंवा उपकरणं वापरताय या अनुभवातून आपण निर्माण केली पाहिजेत आणि ते एकदम इन्स्ट्रुमेंट किंवा उपकरण हे स्ट्रॉंग किंवा कार्य पाहिजेत, तर तुम्हाला रिझल्ट हे शानदार भेटणार किंवा जबरदस्त रिझल्ट भेटणार. तर अशा पद्धतीने ह्या क्षेत्रामध्ये ज्याला जमलेलं आहे ते हे क्षेत्र सोपंच आहे, पण ज्याला येत नाही तर त्यासाठी अवघडच क्षेत्र आहे. त्यामुळं मित्रांनो पाणी शोधणं त्या क्षेत्रामध्ये तुम्ही पॉईंट देऊ शकता, परंतु भूजलधारा करेक्ट पकडणे, भूजलधारेचा करेक्ट क्रॉस देणे, कमीत कमी दोन लाईनचा तर क्रॉस असावा. अशा पद्धतीने अशा ठिकाणी आपण बोरवेल पॉईंट देणं गरजेचं आहे. बोरवेल पॉईंट जर चुकीच्या ठिकाणी पडला तर पाणी कमी भेटतं, उन्हाळ्यात चालत नाही, शेतकऱ्याचे पैसे जातात, पुन्हा बोंब होते, पुन्हा डबल होल घ्या, अशा प्रकारचा विषय राहतो. त्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे वाचले पाहिजेत. आणि एकदा शेतकऱ्यांनी बोरवेल घेतला की त्यांना तो बरेच वर्षे त्यांना तो उपयोगी आला पाहिजे. नाहीतर शेतकरी बोरवेल चुकीच्या ठिकाणी मारल्यानंतर पैसे जातात, नाराज होतात, पुन्हा त्यांची बोरवेल घ्यायची इच्छा होत नाही. त्यामुळे एक शेतकऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी किंवा शेतीसाठी पाणी चांगलं निर्माण होण्यासाठी किंवा वापरासाठी पाणी उपलब्ध व्हायचं असेल तर आपण जे टेक्निक वापरते चांगल्या पद्धतीनं आहे आणि त्याचा बऱ्यापैकी नव्याण्णव ते शंभर टक्के उपयोग हा होत असतो. आता आपण सांगतो ह्या सर्व गोष्टी म्हणजे आपण केलेल्या आहे, अनुभवलेल्या आहे म्हणून आपण सांगत असतो. तर आता येणाऱ्या दिवाळीनंतरच्या सीझनमध्ये पुढे नोव्हेंबर डिसेंबरपासून आपलं तंत्रज्ञान किंवा टेक्निक किंवा स्किल आपलं चांगलं असल्यामुळं आणि शेतकऱ्याचा उपयोग होत असल्यामुळं भविष्यात आपल्याला चांगल्या पद्धतीने भूजल शोधण्याच्या कामाच्या ऑफर आपल्याला येतील ही आशा मी व्यक्त करतो आणि येणारच आहेत, त्यात काही शंका नाही. आणि जेणेकरून शेतकरी मित्रांचा फायदा होईल आणि आपल्याला बी चांगल्या पद्धतीचं एक एक्सपोजर भेटेल आणि चांगलं ग्राउंड भेटेल. जेवढं आपण ग्राउंड चांगलं करू, जेवढं आपल्याला एक्सपोजर चांगलं भेटेल, तेवढं आपल्याला या क्षेत्राचा अनुभव हा येणार आहे. कमीत कमी आता तीन बोर पॉईंटने मला एक्सपिरियन्स दिलेला आहे, जवळजवळ शंभर टक्के रिझल्ट आहेच आहे. तर इथून पुढं पण भविष्यामध्ये आपण असं काम करू की जवळजवळ तो रिझल्ट आहे तो नव्याण्णव ते शंभर टक्के राहीलच, अशा पद्धतीने आपण भविष्यात प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, असंच जी माहिती, महत्त्वाची माहिती जी आहे आपल्या भूजल शोध आणि कृषी जगत या यूट्यूबच्या माध्यमातून नेहमी शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी सादर होत असते. तर ही जी माहिती जी आहे तर शेतकरी मित्रांनो, आपण ही माहिती ऐकावी, इतरांना शेअर करावी, चॅनेल माझं सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावं. आता तुम्ही म्हणत असाल की तुम्ही घरी बसून व्हिडिओ बनवताय, हे सगळे इन्स्ट्रुमेंट किंवा साधनं बांधताय, सांगताय. तर मित्रांनो, मी बरेच वर्ष क्षेत्रात फील्डमध्ये काम केलेलं आहे, बरेच बोरवेल पॉईंट्स घेतलेले आहेत. तर आणि आता जवळ दिवाळीनंतर पुढे हे प्रत्येक काम आपलं फील्डवरच असणार आहे. पण त्याच्यापूर्वी मला एक असं वाटलं की आपल्या शेतकरी बांधवापर्यंत माहिती गेली पाहिजे आणि आपला परिचय व्हायला पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला एक चांगल्या प्रकारचं लोकांमध्ये आपण परिचित होऊ आणि शेतकरी आपल्या संपर्कात राहतील, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. हे जरी घरी बसून बनवून व्हिडिओ बनवला असला तरीसुद्धा तर ह्याच्या पाठीमागचा अनुभव खूप मोठा आहे आणि हे सगळं मनापासून केलेलं आहे आणि असं याच्यामध्ये मिक्सिंग किंवा डुप्लिकेशन काही नाही. हे सगळ्या गोष्टी आतून आलेल्या आहेत, त्यामुळं कशी ह्याच्यातून रिझल्ट जे आपल्याला येतात ते एकदम शानदार किंवा नव्याण्णव ते शंभर टक्के आपल्याला रिझल्ट येतात. स्वतःचा आत्मविश्वास हा महत्त्वाचा असतो प्रत्येक कामात किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये. स्वतः आत्मविश्वास असेल तर आपण काही अचीव करू शकतो. तर मित्रांनो, आजची जी माहिती कशी वाटली हे याच्या कॉमेंट करून सांगा किंवा फोन कॉल माध्यमाच्या द्वारातून आपण तुमच्या चर्चा करू शकता. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर.
ही जी माहिती आहे तर शंभर टक्के शेतकरी बांधवांना उपयोग पडेल आणि माझा जो संपर्क आहे तो भविष्यामध्ये नेहमी शेतकरी बांधवांना किंवा गरजू व्यक्तींना हा उपयोगी राहील आणि शेतकरी मित्रांनी किंवा इतर मित्रांनी नेहमी संपर्कात राहावं, जेणेकरून आपल्याकडनं एक चांगल्या प्रकारे भूजल शोधण्याच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला माझा उपयोग होईल आणि एक चांगली माहिती भेटेल आणि तुमचं जे क्षेत्र आहे त्याचा पूर्णपणे अभ्यास सांगितला जाईल. ज्यावेळेला आपण तुमच्या क्षेत्रात व्हिजिट करायला येऊ त्यावेळेला भूजलधारेचा अभ्यास सांगितला जाईल आणि तुमचं जे पूर्ण क्षेत्र आहे सर्वे करून तुम्हाला एक अनुभवी किंवा उपयुक्त माहिती दिली जाईल. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you.